पहिली ते बारावी इयत्तेतील विद्यार्थ्यांसाठी योग्य क्रीडा ॲक्टिव्हिटी. ग्रेड 1 ते 3, वय 6 ते 8. फोकस: मूलभूत मोटर कौशल्ये, मजा आणि टीमवर्क. उपक्रम: टॅग गेम्स, फ्रीज टॅग किंवा ब्लॉब टॅग सारखे फरक धावणे आणि डोजिंग कौशल्ये सुधारण्यासाठी. उदाहरण: फ्रीज टॅग. टॅग केल्यावर जोपर्यंत दुसरा विद्यार्थी त्यांना अनफ्रीज करण्यासाठी टॅग करत नाही, तोपर्यंत विद्यार्थ्यांनी फ्रीज करणे आवश्यक आहे. रिले शर्यती, धावणे आणि टीमवर्कला प्रोत्साहन देण्यासाठी साध्या रिले शर्यती. उदाहरण: चमचा आणि अंडी रिले. विद्यार्थी चमच्यावर अंडे घेऊन जातात आणि ते संघातील मित्रांना देतात. बेसिक बॉल गेम्स, समन्वय विकसित करण्यासाठी साधे फेकणे, पकडणे आणि लाथ मारण्याचे खेळ. उदाहरण: बॉल पकडा. विद्यार्थी वर्तुळात उभे राहतात आणि एक बॉल एकमेकांना फेकतात. ग्रेड 4 ते 6, वय 9 ते 11. फोकस: कौशल्य विकास, खिलाडूवृत्ती आणि सांघिक खेळांचा परिचय. उपक्रम: सॉकर ड्रिल्स, मूलभूत सॉकर कौशल्ये जसे की ड्रिबलिंग, पासिंग आणि नेमबाजी. उदाहरण: ड्रिबल रिले. विद्यार्थी शंकूभोवती सॉकर बॉल ड्रिबल करतात आणि पुढच्या टीममेटला देतात. बास्केटबॉल कवायती, ड्रिबलिंग, पासिंग आणि नेमबाजी शिकण्यासाठी साध्या बास्केटबॉल कवायती. उदाहरण: नेमबाजीचा सराव. विद्यार्थी विविध दुरून हुप्सचा सराव करतात. ट्रॅक आणि फील्ड इव्हेंट, मूलभूत धावणे, उडी मारणे आणि फेकणे इव्हेंट. उदाहरण: 50 मीटर डॅश धावण्याचे कौशल्य सुधारण्यासाठी विद्यार्थी कमी अंतरावर शर्यत करतात. ग्रेड 7 ते 9, वय 12 ते 14. फोकस: कौशल्य परिष्करण, स्पर्धात्मक खेळांचा परिचय आणि टीमवर्क. उपक्रम: व्हॉलीबॉल, व्हॉलीबॉलची मूलभूत कौशल्ये जसे की सर्व्हिंग, सेटिंग आणि स्पायकिंग. उदाहरण: सर्व्ह सराव. विद्यार्थी नेटवर बॉल सर्व्ह करण्याचा सराव करतात. बास्केटबॉल गेम्स, टीमवर्क आणि रणनीतीला प्रोत्साहन देण्यासाठी फुलकोर्ट गेम. उदाहरण: ऑन खेळ. विद्यार्थी उत्तीर्ण होण्यावर आणि सांघिक कार्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी लहान संघांमध्ये खेळतात. ट्रॅक आणि फील्ड स्पर्धा, अधिक प्रगत धावणे, उडी मारणे आणि फेकणे इव्हेंट. उदाहरण: लांब उडी. विद्यार्थी सराव करतात आणि लांब उडीमध्ये स्पर्धा करतात. ग्रेड 10 ते 12, वय 15 ते 18. फोकस: प्रगत कौशल्ये, स्पर्धात्मक खेळ, नेतृत्व आणि फिटनेस. उपक्रम: सांघिक खेळ, सॉकर, बास्केटबॉल आणि व्हॉलीबॉल सारख्या खेळांमधील स्पर्धात्मक खेळ. उदाहरण: सॉकर स्पर्धा. एक सॉकर टूर्नामेंट आयोजित करा जिथे संघ एकमेकांशी स्पर्धा करतात. फिटनेस प्रोग्राम, सामर्थ्य, सहनशक्ती आणि लवचिकता यावर लक्ष केंद्रित करणारे वैयक्तिकृत फिटनेस दिनचर्या. उदाहरण: सर्किट ट्रेनिंग. एकूण फिटनेस तयार करण्यासाठी विद्यार्थी विविध व्यायाम केंद्रांमधून फिरतात. नेतृत्व आणि प्रशिक्षण, तरुण विद्यार्थ्यांचे नेतृत्व करण्याच्या किंवा सहाय्यक प्रशिक्षक म्हणून काम करण्याच्या संधी. उदाहरण: पीअर कोचिंग. जुने विद्यार्थी लहान विद्यार्थ्यांना त्यांच्या क्रीडा क्रियाकलापांमध्ये मार्गदर्शन करतात.
विद्यार्थ्यांसाठी क्रीडा दिनाचे उपक्रम, पहिली ते 12वी इयत्ता. ग्रेड 1 ते 3. सॅक रेस. वर्णन: विद्यार्थी एका सॅकमध्ये शेवटच्या रेषेवर उडी मारतात. कौशल्ये विकसित: संतुलन, समन्वय. बीन बॅग टॉस. वर्णन: बीन पिशव्या वेगवेगळ्या अंतरावरील लक्ष्यांमध्ये फेकून द्या. कौशल्ये विकसित: हातडोळा समन्वय, लक्ष. ग्रेड 4 ते 6. तीन पायांची शर्यत. वर्णन: विद्यार्थ्यांच्या जोड्या त्यांचे पाय एकत्र बांधून शर्यत करतात. कौशल्ये विकसित: टीमवर्क, समन्वय. अडथळा अभ्यासक्रम. वर्णन: जाळ्यांखाली रेंगाळणे, अडथळ्यांवर उडी मारणे यासारख्या विविध अडथळ्यांमधून नेव्हिगेट करा. कौशल्ये विकसित: चपळता, समस्या सोडवणे. ग्रेड 7 ते 9. रिले शर्यत. वर्णन: विद्यार्थ्यांचे संघ दंडुका पार करून शर्यत चालवतात. कौशल्ये विकसित: टीमवर्क, वेग, सहनशक्ती. देशी खेळ, उदा. खो खो. वर्णन: पारंपरिक टॅग गेम ज्यामध्ये धावणे आणि डोज करणे समाविष्ट आहे. कौशल्ये विकसित: चपळता, धोरणात्मक विचार. ग्रेड 10 ते 12. बास्केटबॉल स्पर्धा. वर्णन: संघ बास्केटबॉल खेळांमध्ये स्पर्धा करतात. कौशल्ये विकसित: टीमवर्क, धोरणात्मक नियोजन, शारीरिक फिटनेस. रस्सीखेच. वर्णन: संघ मध्य रेषेवर आणण्यासाठी दोरीच्या विरुद्ध टोकांना ओढतात. कौशल्ये विकसित: सामर्थ्य, संघकार्य, चिकाटी. स्वदेशी आणि समकालीन खेळांचा समावेश करणे. पारंपरिक खेळ, सर्व ग्रेड. उदाहरण: लगोरी, सात दगड, एक पारंपरिक भारतीय खेळ ज्यामध्ये संघ दगडांच्या ढिगायावर चेंडूने ठोठावतात आणि नंतर विरोधी संघाच्या चेंडूला लागण्यापूर्वी तो ढिगारा पूर्ववत करण्याचा प्रयत्न करतात.